रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी वेगळीच रेसिपी आणलेली आहे. हा दोडक्याची साल आहे. पहा, हा दोडका असतो असा, त्याची साल आहे. ती साल काढून मी भाजी बनवलेली आहे, पण मी सालीपासून वेगळी एक रेसिपी बनवणार आहे. पहा, दोडका आणि हे मी वाटाणे घेतलेले आहे. आपल्याला याच्यापासून रेसिपी बनवायची आहे. पहा, आपल्याला ह्या रेसिपीसाठी मी घेतलेलं आहे दोडक्याची साल, भरपूर साल आहे, 2-4 दोडक्याची, आणि वाटाणे घेतलेले आहे अर्धी वाटी, आणि कोथिंबीर घेतलेली आहे, आणि हा कढीपत्ता पण घेतलेला आहे, हिरवी मिरची, अद्रक, जिरं आणि लसूण. हे आपल्याला सगळं वाटण करून घ्यायचं आहे. पहा, तेल गरम करून ठेवलेलं आहे. त्याच्यात मी टाकणार आहे थोडेसे वाटाणे टाकणार आहे, अर्धी वाटी. ते आपल्याला थोडेसे असे भाजून घ्यायचे. पहा, मस्त असे खरपूस. आणि ते मी काढून घेते असे भाजल्यानंतर. मी जरा गरम करून घेतलेले आहेत असे उलथे पालथे करून. आता आपल्याला ही साल आहे दोडक्याची, ती सुद्धा ह्या याच्यामध्ये तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा चांगला खमंग स्वाद आपल्याला येईल. पहा, आणि साल आहे ही दोडक्याची. हे पहा, मी दोडके घेतले होते, त्याची भाजी केलेली, ती साल आहे त्याची. पहा, हे असं मस्तपैकी चांगलं गरम करून घ्यायची, म्हणजे फ्राय करून घ्यायची. पहा मैत्रिणींनो, मस्त अशी परतून घ्यायची आपल्याला, आणि त्याचा कलरही किती सुंदर दिसतोय. पहा तुम्ही, किती छान होणार आहे आपली रेसिपी, आणि वेगळी रेसिपी आहे. पहा, तुम्ही कधी पाहिलीही नसेल अशी. हा परतल्यामुळे मस्त त्याला कलर सुद्धा आलेला आहे. तेलाचं ते परतवून घेतले आणि छान परतल्यामुळे तिला खमंग स्वाद सुद्धा येईल. पहा, अशी मस्तपैकी अशी परतून घ्या आणि मग तिला आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. पहा, थंड झाल्यानंतर. आणि मी ही साल स्वच्छ धुवून वगैरे सगळं व्यवस्थित घेतलेली आहे आणि नंतर मग परतायला ठेवलेली आहे. पहा, मस्तच होणार आहे आपली रेसिपी. पाहू शकता, मी याच्यात काढून घेतलेली आहे थंड करायला. मस्त खमंग परतून घेतलेली आहे. आता थंड करून थोडीशी मी मिक्सरला ही लावून घेते, म्हणजे हे थोडंसं असं बारीक होऊन जाईल. पहा किती सुंदर दिसते. मी परत तेल घालून घेतलेलं आहे याच्यात. पहा, थोडंसंच घातलेलं आहे मी, परतून घेतल्यामुळे आता मी थोडंच तेल घालून घेतलेलं आहे त्याच्यात. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. पहा, हे मी वाटण केलेलं आहे हिरवा मसाल्याचं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं आणि कढीपत्ता. पहा किती मस्त हे सुंदर रेसिपी होणार आहे आपली. आणि ते असं चांगलं परतून घेतलेलं आहे पहा मस्त. आणि त्याच्यात परत मी टाकणार आहे हे आपलं मी साली परतवून मिक्सरला थोडं असं मोठं मोठं वाटून घेतलंय पहा. जास्त बारीक केलेलं नाही आहे, पाहू शकता तुम्ही. असं थोडंसं मोठं मोठं अचकचरं ठेवलेलं आहे, ते छानच असं लागणार आहे. आणि मी हे वाटाणेसुद्धा परतून घेतलेले आहे, ते सुद्धा घालणार आहे पहा. वाटाणे परतल्याचं कारण एवढंच का नंतर आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही आहे, कारण हे पूर्ण आपण शिजवून घेतलेलं आहे परतून आधी, त्याच्यामुळे आपल्याला शिजवायची काही गरज लागणार नाही जास्त. आणि जास्त तुम्ही शिजवत बसला तर ह्याचा कलरच वेगळा होईल, म्हणून मी आधी हे सगळं परतवून घेतलं. आणि त्याच्यात टाकणार आहे पहा हेच चिली फ्लेक्स आहे, म्हणजे आपलं लाल मिरचीचा कुट्टा म्हणायचा असतो आपल्या मराठीमध्ये. आणि हे काळी मिरी आणि हे सगळं असं चाट मसाल्याचं वाटण मी घरीच केलेलं आहे. हे सगळं हे आपल्याला घालून घ्यायचं आहे. मीठसुद्धा आहे त्याच्यामध्ये, सेंदव मीठ वगैरे. पहा मस्त असं घोळून घ्यायचं. हे मस्त झालेलं आहे, मी सगळं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि थोडंसं आपलं आपलं साधं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. पहा त्या ह्याच्यामध्ये चाट मसाला किंवा काळी मिरी ह्याच्यामध्ये मीठ आहेच, सेंदव मीठ वगैरे, पण हे पण थोडंसं चवीनुसार टाकायचं आहे. आणि आपली ही रेसिपी खूपच भन्नाट होणार आहे पहा. पाहू शकता तुम्ही मस्त कलरसुद्धा किती छान दिसतोय. आता आपल्याला त्याच्यावरून टाकायचं आहे खोबरं. हे पहा खोबरं पण थोडंच टाकायचं आहे, जास्त काही खोबरं टाकायचं नाही. पहा मस्तच, वाह. अशी तुम्ही करून बघा, वेगळीच रेसिपी आहे, खायला बी तेवढीच चविष्ट आणि भन्नाट म्हणसाल तशी आहे. तोंडी लावायला घ्या किंवा चपातीबरोबर खा, भाकरीबरोबरही तेवढीच चांगली लागणार आहे. अशी ही रेसिपी आहे, एकदम सुंदर. मला तेवढी आवडते ना ही असं. आणि त्याचा कलर बघूनच असं वाटतंय का किती खावा. पहा अशी करून तुम्ही. आणि आपल्याला अशी मस्तपैकी कोथिंबीरही त्याच्यात टाकायची आहे. पहा हिरवी हिरवी गार सगळं कसं हिरवं मस्त झालेलं आहे आपलं छानपैकी. पहा मैत्रिणींनो, असं तुम्ही करून तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो.
छानपैकी मी आता ह्याच्यामध्ये वाढून घेते बाऊलमध्ये. खूप सुंदर असं दिसणारी आपली रेसिपी आहे. पहा किती छान कलर पण मस्तच आलेला आहे. अशी सगळी मी वाढून घेते आता आपल्याला खमंग. बघा किती सुंदर दिसते पहा, छानच दिसते. तुम्हाला असं वाटेल का आत्ता खाऊ का काय असं झाले असेल. पहा असे करून तुम्ही याला काय नाव देणार हे पण तुम्हीच ठरवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि रंजना किचनला लाईक करत जा. तुम्ही खूप मला भरभरून प्रेम देत आहात मैत्रिणींनो, असंच प्रेम तुमचं राहू द्या. Thank you मैत्रिणींनो.